नमस्कार, मी सागर अलकुंटे आपल्या सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो. राज्य मागासवर्गीय आयोगाचा मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये जो अहवाल आहे तो अहवाल सादर होत असतानाच राज्य मागासवर्गीय आयोगाचे माजी सदस्य माजी न्यायमूर्ती चंद्रराम मेश्राम आत्ता आपल्यासोबत आहेत. त्यांना 2 दिवसापूर्वी जे आहे सेवानिवृत्त करण्यात आलेलं आहे. यापूर्वी देखील काही राज्य मागासवर्गीय आयोगाच्या सदस्यांनी राजीनामा दिला होता. या सगळ्या घडामोडींवर आता मराठा समाजाला आरक्षण मिळत असताना मात्र राज्य मागासवर्गीय आयोग ज्या आयोगाच्या शिफारशीच्या माध्यमातून हे जे सगळं आरक्षण आहे ते दिलं जाणार आहे. ह्या सगळ्या संदर्भामध्ये नेमकं राज्य मागासवर्गीय आयोगामध्ये नेमकं चाललं आहे काय? पूर्वी देखील काही सदस्यांनी राजीनामे दिले आणि माजी न्यायमूर्ती राहिलेले चंद्रराम मेश्राम जे आहेत त्यांची 3 महिन्याची सेवा अजून असताना देखील त्यांना सेवा त्यांची जी आहे ती समाप्त करण्यात आलेली. हे सगळं प्रकरण काय आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. मेश्राम सर यांना राज्य मागासवर्गीय आयोगातून आता काढून दिल्यानंतर नेमकं राज्य मागासवर्गीय आयोगामध्ये आता किती सदस्य आणि ते सदस्य कोणत्या समाजाचे प्रतिनिधित्व करतात?
यापूर्वी जो आयोग 2021 साली नेमला होता त्यावेळी मराठा समुदायासह सर्व जाती धर्माचे लोक या आयोगामध्ये सदस्य अध्यक्ष होते. परंतु आता त्यापैकी 5 जणांनी राजीनामा दिल्यानंतर त्या 5 जणांच्या जागी जे 5 जण नवीन या नवीन सरकारने नियुक्त केले आहेत त्यामध्ये फक्त 2 प्रवर्गाचे लोक आहेत. एक ओपन प्रवर्ग आणि दुसरं आहे मराठा प्रवर्ग, ब्राह्मण आणि मराठा. याशिवाय या 5 जणांच्या ठिकाणी इतर प्रवर्गाचे कोणी घेण्यात आलेले नाहीत. त्याच्यामुळं यांच्या विश्वासार्हतेला फार मोठा तडा जाण्याची शक्यता आहे. मराठा आयोग बनलेल्यासारखी जी परिस्थिती आज दिसत आहे त्यामुळं ज्या तांत्रिक बाबी आहेत,
सर, एकंदरीत म्हणजे मराठा समाजाला आता आरक्षण मिळवून देण्यासाठी जी काय प्रक्रिया चालू आहे ही सगळी नियमबाह्य चालू आहे असं तुम्हाला म्हणायचं का थेट?
प्रक्रिया नियमबाह्य ही केव्हा ठरते? जेव्हा त्याविषयी तंत्रशुद्ध असं सर्वे करण्यात येत नाही, तांत्रिकदृष्ट्या क्रायटेरिया ठरवण्यात येत नाही, तांत्रिकदृष्ट्या प्रश्नावली त्याच्यामध्ये घेण्यात येत नाही, त्यावेळेस ते बेकायदेशीर ठरणारच आहे. आणि ह्या गोष्टी मी आज सांगत नाही, मी दरवेळी आयोगाच्या बैठकीमध्ये हे प्रश्न उपस्थित केले, परंतु त्यांनी त्याविषयी ते न मानता त्यांनी ते क्रायटेरिया 3 वेळा बदलवला.
प्रश्नावली 3 वेळा बदलवली आणि ट्रान्सपरन्सी कामामध्ये तर मुळीच नाही.
म्हणजे एकंदरीत मराठा समाजाला नियमबाह्य पद्धतीने आरक्षण मिळवून देण्यासाठी आता जे राज्य मागासवर्गीय आयोगामध्ये भरती करण्यात आलेली आहे ते ओपन समाजाचे आणि काही इतर मराठा समाजाचेच समाजाचे प्रतिनिधित्व करणारे जे लोक आहेत त्यांना घेण्यात आले राज्य शासनाकडनं, आणि जे मागासवर्गीय समाजाचं प्रतिनिधित्व करतात तुमच्यासारखे लोक, ह्यांना सगळ्यांना दबाव टाकून यातून वगळण्यात आले, असा थेट तुमचा आरोप आहे.
आरोप नाही, वस्तुस्थिती आहे हो, वस्तुस्थिती आहे. आणि होतं काय की जसं SC ST आयोग हा बरखास्त केला, 1.5 वर्ष झाले आणि ते त्यांनी चॅलेंज केलं, high court आत गेले, सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टसुद्धा त्यात लक्ष घालायला तयार नाही. आता कालच धनगर समाजांची रिट पिटिशन डिसमिस झाली. का? तर त्याचे मेरिटच तपासले जात नाही. जो काही त्यांचा क्लेम असतो त्या समुदायाचा, तो क्लेम तपासल्या गेला पाहिजे. आता जसं मी माझ्या भटक्या विमुक्त जाती जमातीमधून मला स्थान मिळालं या आयोगामध्ये, मी दोनदा या केंद्र शासनानं गठीत केलेल्या कर्मवीर आमचे ज्येष्ठ नेते यांचा जो आयोग होता त्यांचं जे काही अहवाल होता तो स्वीकारण्यासाठी दोनदा मी विषय ठेवला. इदाते साहेब, कर्मवीर दादा इदाते यांचा आयोग हा Maharashtra मध्ये लागू करावा यासाठी आपण शिफारस करावी म्हणून मी दोनदा आयोगाच्या पटलावर हा विषय ठेवला. त्यावर पुढे पाहू म्हणून तो टाळून नेला आणि आता कोणी मांडणारच नाही, कारण भटक्या विमुक्ताचा प्रतिनिधीच तिथं कोणी असा माझ्यासारखा राहिलेला नाही. जे काही आहेत ते सगळे सयाजीराव गायकवाड आहेत. काय ज्या सदस्यांनी सह्या केल्या आयोगाच्या अहवालावर काल परवा आणि काल, त्यांना विचारा की तुम्हाला तुमच्याकडे त्याची प्रत आहे का? कोणाकडेही त्या आयोगाच्या अहवालाची प्रत नसणार, हे मी 100% सांगतो. त्यांना मग वाचू केव्हा दिलं?
म्हणजे हे शासन एकंदरीत हुकुमशाही करते का मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी? हो किंवा नाही?
ते हुकुमशाही करते नाही ते तुम्ही त्याच्यात ठरवा. मला हुकुमशाही वगैरे शब्द प्रयोग करता येत नाही, परंतु एवढं मात्र निश्चित म्हणता येईल की कसं बसं करून कसं बसं करून मराठा समुदायाला आणि OBC समुदायाला शांत करण्याचा असफल प्रयत्न शासन करत आहे.
सर नमस्कार. काय प्रकरण आहे नेमकं की तुम्हाला सेवानिवृत्त करण्यात आलेलं आहे?
हे निश्चितपणे मी सांगितलं असतं, परंतु अनफॉर्च्युनेटली मला जे नोटिफिकेशन मिळालेलं आहे त्याची प्रत मिळाल्यानंतरच मी आपल्याशी बोलतो आहे. या अगोदर मी आपल्याशी बोलायला नकार दिला होता, पण ती नोटिफिकेशन, ते आदेश मला मिळालं राज्यपालाचं आणि त्या आदेशामध्ये असं कोणतंही कारण दर्शवण्यात आलेलं नाही. कारण दर्शवण्यात आलं असतं तर निश्चितपणे मी त्या कारणाविषयी बोललो असतो. आता विनाकारण फक्त त्याच्यामध्ये एवढं म्हणलं आहे की शासनाच्या मते, म्हणजे शासनाला आपण त्या ठिकाणी त्या जागी राहण्यास अयोग्य वाटतात, एवढंच त्याच्यात त्यांनी कारण दिलेलं आहे. परंतु त्याच्या समर्थनार्थ असं कोणताही पुरावा त्यांनी आदेशात नमूद केलेला नाही. त्यामुळं कारणाच्या बाबतीत, मला काढण्याच्या कारणाच्या बाबतीत मी काही भाष्य करणं हे बरोबर होत नाही. दुसरं असं की अशा प्रकारे आयोगाच्या एखाद्या सदस्याला किंवा अध्यक्षाला काढणं किंवा राजीनामा द्यायला भाग पाडणं हे दोन्ही घटनाविरोधी आहेत आणि त्यामुळं मुंबई उच्च न्यायालयामध्ये हे जे काही नवीन आयोग रिकन्स्ट्रक्ट झाला आहे याच्या बाबतीत काही OBC समुदायाने रिट पिटिशन फाईल केलेली आहे, ते प्रलंबित आहे. आणि त्यामुळं मी हे एक सांगू इच्छितो की ही जी काही परंपरा या पुरोगामी Maharashtra मध्ये सुरू झाली आहे, हे Maharashtra ला बिहार करण्याची अशी परंपरा आहे. हा मला फार मोठा धोका या मराठा संस्कृतीच्या बाबतीत, महाराष्ट्रीयन संस्कृतीच्या बाबतीत निर्माण झाल्याची मी खंत आपल्यासमोर व्यक्त करतो.
खरं तर राज्य मागासवर्गीयाच्या वर्गीय आयोगाच्या शिफारसीनंतरच मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत जे आहे ते निर्णय घेतले जाणार आहेत. मात्र पूर्वी राज्य मागासवर्गीय आयोगाच्या काही सदस्यांनी राजीनामा दिले आणि आता आपल्याबरोबरचे जे प्रकरण घडते याच्यामुळे असं कुठेतरी जाणवतं आहे, लोकांमध्ये चर्चा आहे, कुजबूज आहे की काही शासकीय घटकांचा जो दबाव आहे तो दबाव तुमच्यावर आहे मराठा आरक्षण मिळवण्यासाठी. ह्या सगळ्या संदर्भामध्ये काही माहिती आपण देऊ शकता?
आता कोणावर किती आणि कसा दबाव आहे हे जो तो सांगू शकेल. माझ्यावरही दबाव टाकण्याचा प्रयत्न ज्या ज्यावेळी झाला त्या त्यावेळी मी स्पष्टपणे माझं मत व्यक्त केलं आहे की तुम्ही मला काढू शकता, तुम्ही मला मोडू शकता पण वाकवू शकत नाही आणि त्यामुळं मी टिकून राहिलो. आणि त्यांना काढायचं होतं ते काढू शकतात, परंतु आयोगाची एखादी समिती बरखास्त करणे आणि आयोग बरखास्त करणे या दोन्ही गोष्टी अत्यंत संसदीय प्रणालीला धरून नाहीत. आज Maharashtra मध्ये जसा हा OBCचा आयोग आहे त्याचप्रमाणे SC ST प्रवर्गासाठी सुद्धा आयोग आहे. मागल्या 1.5 वर्षापासून तो आयोग बरखास्त केला, नवीन आयोग बनवलेला नाही. आणि त्यामुळं SC ST आयोगाच्या ज्या काही तक्रारी आयोगाच्या कार्यकक्षेतील काम थांबलेलं आहे. आता हे SC STवर एवढा जर अन्याय करत असते सरकार, तर आमच्यासारख्यांनी काय अपेक्षा करावी सरकारकडून? त्यामुळं मी सरकारकडून काही आश्चर्य वाटते मला असं नाही आहे. या जो काही आदेश मिळाला तो एक साधारण अंदाज मला होता, त्यामुळं मला कतही वाईट वाटलेलं नाही. आणि मला फक्त वाईट याचं वाटतं की जो मराठा समुदाय माझा नातेवाईक आहे, त्या माझ्या नातेवाईकावर फसवणूक होऊ नये माझ्या नातेवाईकाची, एवढीच माझी सार्थ अपेक्षा होती. आणि त्यासाठी म्हणून मी ज्या ज्या वेळेस या मराठा समुदायाचा जो सर्वे करण्याचं फरमान शासनानं काढलं, त्या त्या प्रत्येक स्टेजला मी आयोगाच्या सर्व सदस्यांना अध्यक्षासह सजग केलं की बाबा हे चुकत आहे, असं जर कराल तर दुसरा गायकवाड आयोग बनेल. कारण ऑलरेडी आम्ही आयोगाने त्यांच्या बाजूनं, मराठ्यांच्या बाजूनं आम्ही दिलेलं होतं, पण तो अहवाल टिकला नाही सुप्रीम कोर्टाने. आणि सुप्रीम कोर्टाने ज्या ज्या चुका आमच्या निदर्शनास आणून दिल्या अहवाल फेटाळताना, त्या चुका जर आम्ही पुन्हा केल्या तर काय होईल? कारण ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी आहे, बाप पुढा जाये जो घेत पाऊलाची सोय. जर समजा एखादा कोणत्या कामामध्ये सक्सेस झाला असेल तर त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आपण पुढं गेलं पाहिजे. तर यामध्ये त्या चुका आम्ही पुन्हा पुन्हा कोणत्या तरी उद्देशानं जर करत असोल तर ही शुद्ध मराठ्यांची OBCची फसवणूक ठरणार आहे. मराठा समुदायाचं जरांगे पाटील जे नेतृत्व करीत आहेत ते मूळतः श्रमजीवी वर्गाचं प्रतिनिधी आहात.
श्रमजीवी वर्गावर बुद्धिजीवी वर्गानं बुद्धिभेद करून कालही राज्य केलं आहे, आजही करीत आहेत ना उद्याही करीत राहतील अशी धास्ती आहे. या पुरोगामी Maharashtra ला वेगळी विचारधारा आहे. Maharashtra चा बिहार होऊ नये यासाठी कितीतरी लोक आपले प्राण दिलेले आहेत आणि त्यामुळं आपण जे म्हणता की कशा तऱ्हेनं ही होऊ शकते, तर ते मी उदाहरणादाखल सांगतो आहे की UPमध्ये माझा जो समाज आहे भोई भटक्या, त्याला तिकडे मल्लाव, कहार, केवट असा तो नाव आहे त्यांचं, कोळी, तर त्यांना STमध्ये टाकण्याची नोटिफिकेशन काढण्यात आली आणि निषाद पार्टीचे अध्यक्ष त्यांनी सरकारला ते भाग पाडलं आणि मग हे सगळे आमचा समुदाय सरकारला सपोर्ट केला, निवडून आलेत ते आणि नंतर high court आने ती नोटिफिकेशन रद्द केली. कारण काय ते सगळ्यांनाच माहीत आहे की हा जसा आत्ता हा जो अधिकार आहे हा पार्लमेंटचा आहे. जसं आता काल आपण बघितलं असा धनगराच्या बाबतीत धनगर high court आत गेले होते, high court आने सांगितलं की हे कोर्टाचं काम नाही, हे तर पार्लमेंटचं काम आहे, पार्लमेंट ठरवणार, आम्हाला तो अधिकार नाही. अगदी त्याप्रमाणे आजही Maharashtra मध्ये असं होण्याची दाट शक्यता आहे की कसंही करून मराठ्यांना आरक्षण द्यायचं, ते उद्या टिकलं नाही तरी चालते, तोपर्यंत आमच्या इलेक्शनमध्ये मराठ्यांची मतं मिळतील ही कदाचित त्यांची भावना असेल. परंतु मराठा समुदायातील जे काही बुद्धिजीवी वर्ग आहे तो हे जाणून आहे, हे मात्र खरं आहे.
सरळ थेट प्रश्न मी तुम्हाला करतो, मराठा समाजाला जे आरक्षण आता देण्यात येते किंवा देण्यात येणार आहे, कालच मुख्यमंत्र्यांनी प्रेस कॉन्फरन्समधून असं सांगितलं, 1967 पूर्वीचे ज्यांच्या नोंदी असेल त्यांनाच आपण कुणबी प्रमाणपत्र देणार आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितलं आणि ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी वेगळा आपण गट करणार आहोत, प्रवर्ग करणार आहोत. या सगळ्या संदर्भामध्ये काय नेमकं समोर येते, मराठा समाजाला खरंच आरक्षण मिळणार आहे का?
हे बघा, हे तुम्ही 2001चा कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटचा कायदा आणि त्याचे नियम 2012 साली करण्यात आले. 10 वर्ष 11 वर्ष नियम नव्हते.
त्या नियमामध्ये आणि त्या कायद्यामध्ये हे जे काय तुम्ही सांगता ना 1967, 1960, 1950 या नोंदीनुसार द्यावं असा कायदा नाही. ह्या ज्या काही अधिवासाच्या नोंदी आहेत, अधिवासाचा पुरावा जो मागतायत ऑफिसर लोक, हे त्यांचं अधिकार क्षेत्र ठरवण्यासाठी आहे. म्हणजे जसं मी ब्रह्मपुरी जिल्हा चंद्रपूर येथे 25 वर्ष होतो, नागपूरला वकिली सर्व्हिस केली 25 वर्ष होतो, मुंबई पुण्यामध्ये 20 वर्ष जर समजा आहे, तर मग कोणत्या दंडाधिकाऱ्यांनी किंवा SDO साहेबांनी जातीचं प्रमाणपत्र द्यावं? हे त्या अधिकाऱ्याचं अधिकार क्षेत्र, टेरिटोरियल ज्युरिडिक्शन जे म्हणतो आपण कायद्याच्या भाषेमध्ये, ते ठरवण्यासाठी ती नोंदी आहे. कास्ट सर्टिफिकेट इश्यू करण्यासाठी ह्या 1967, 1950, 1961चा पुरावा मागण्यात येत नाही. या उलट त्यामध्ये अशी तरतूद आहे की जर कोणताही कागदोपत्री पुरावा नसेल तरी ॲफिडेविटच्या आधारावर त्यांच्याकडून ॲफिडेविट घेऊन चौकशी करून कास्ट सर्टिफिकेट द्यावी असं आहे. त्यामुळं हे जुन्या नोंदी कुणबीच्या असतील आणि कुणबीच्या सगळ्याच नोंदी आहेत, कारण कुणबी हा शब्द जातीवाचक नव्हता, आता तो जातीवाचक झालेला आहे. कारण कुणबीमधून मराठा निर्मिती झाली. जे क्षत्रिय वृत्तीनं जे आपले काम करायला लागले ते मराठा झाले आणि जे आपल्या शेतीचंच काम करायला लागले ते कुणबी झाले. त्यामुळं कुणबीची व्युत्पत्ती जर बघितली, मराठ्याची व्युत्पत्ती जर बघितली ती कुणबीमधून आहे. कुणबीची व्युत्पत्ती ही मराठ्यामधून नाही, लक्षात घ्या. तर त्यामुळं त्या एखाद्या जातीचं सर्टिफिकेट दुसऱ्या जातीला दिलं म्हणजे त्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सुटेल असं नाही. OBC समुदायामध्ये फक्त कुणबीच नाही आहेत, ती 350च्या वर जाती आहेत. मग त्यांच्यामध्ये यांना टाकलं तर आरक्षणाचं काय बोऱ्या नाही वाजणार तर काय वाजणार? आणि एखादी उपजात किंवा एखादी जात ही जर मागासवर्गीय ठरत असेल तर त्याच्या जाती किंवा उपजाती आपोआप मागासवर्गीय ठरत नाहीत. याचं कारण आणि उदाहरण सांगतो आहे. कोळी ही जात स्पेशल बॅकवर्ड क्लासमध्ये आहे, SBC, बरोबर? आणि त्याचीच पोटजात महादेव कोळी, डोंगरे कोळी, टोकरे कोळी ही STमध्ये आहे.
तेही कोळी आहेत, तेही कोळी आहेत, त्यांची उपजात आहे ती. परंतु नुसती उपजात आहे म्हणजे ती बॅकवर्ड आहे असं म्हणता येत नाही. त्याच्यामुळं जर अशा तऱ्हेनं तुम्ही बॅकवर्ड क्लासचं जर घेतलं तरी ते उद्या कोर्टात टिकणार नाही. कास्ट सर्टिफिकेटसाठी हा जो अधिवासाचा पुरावा आहे हा कास्ट सर्टिफिकेटसाठी नसून कास्ट सर्टिफिकेट देणाऱ्या संबंधित उपविभागीय अधिकाऱ्याच्यासाठी टेरिटोरियल ज्युरिडिक्शन ठरवण्यासाठी आहे.
खरं तर आता मनोज जरांगे पाटील जे आहेत ते पुन्हा उपोषणावर बसलेले आहेत. सगळे सोयरे ह्या मुद्द्याचा जो अध्यादेश आहे तो सगळे सोयरे या शब्दाचा अध्यादेश काढावा, त्याचं कायद्यात रूपांतर व्हावं, त्यांची अशी मूळ मागणी आहे. तर सगळे सोयरे हा शब्द घेऊन आता कायद्यात त्याचं रूपांतरण झाल्यानंतर ह्या आरक्षणाच्या विषयामध्ये काय नेमके बदल होऊ शकतात?
आता हे जर तरची भाषा मला नाही सांगता येणार. कायदा जर बनेल तर मी कॉमेंट करेन त्याच्यावर. सगळे सोयरे हा शब्दप्रयोग मराठवाड्यात, पश्चिम Maharashtra मध्ये होतो. आमच्याकडे त्याचं नातेवाईक हा शब्द असतो. जात ही त्या व्यक्तीच्या म्हणजे मेल जो आहे त्यानुसार त्याच्या मुलाला मुलीला मिळत असते, आईकडून नाही मिळत जात. जेव्हा बाप जिवंत नसेल, बाप म्हणजे त्याला काय म्हणतो, शोध लागून शोध असेल, ज्याचा शोध लागत नसेल किंवा अशा मुलांसाठी स्पेशल ते आपल्या supream court high court च्या निर्णयानुसार त्यांना ती आईची जात देण्यात येते. मात्र पितृसत्ताक असलेल्या हिंदू धर्मामध्ये बापाचीच जात मुलाला भेटते. त्यामुळं त्या सगळे सोयरे या शब्दामध्ये काही वेगळेपणा आहे असं मला वाटत नाही. मात्र त्याची व्याख्या करताना काय व्याख्या करतात त्याच्यावर त्याचं भवितव्य अवलंबून आहे.
शेवटचा प्रश्न, ज्या पद्धतीने आता तुमची सेवा जी आहे समाप्त करण्यात आली आणि काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी राज्य मागासवर्गीय आयोगाच्या इतर काही सदस्यांनी राजीनामे दिले, हे सगळं प्रकरण पाहता मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी राज्य शासनाचा राज्य मागासवर्गीय आयोगावर दबाव आहे का आणि तशा काही संकेत आपल्याला मिळाले आहेत का?
अहो, मला सांगा, स्वतःहून राजीनामा का बरं देतील? स्वतःहून राजीनामा देणारा फक्त एकच व्यक्ती होतं, ते होतं डॉक्टर प्राचार्य डॉक्टर बबनराव तायवाडे. त्यांनी स्वतःहून दिलं, कारण की ते OBC महासंघाचे अध्यक्ष आहेत आणि OBC महासंघाच्या अध्यक्षांचं जे काही प्रकरण किंवा जे काही प्रतिनिवेदन येतं आयोगाकडे, ते चर्चेला जाताना म्हणजेच ते त्याच्यावर निर्णय घेताना अर्जदार आणि त्यावर निर्णायक अधिकारी हा एकच होईल का, आणि एक होऊ नये म्हणून त्यांनी तांत्रिकदृष्ट्या तो राजीनामा दिला. त्यांना असं वाटलं की आयोगामध्ये आणि या दोन्ही स्थळावर आपण असणं हे योग्य नाही. फक्त त्यांनी व्हॉलंटरली सुरुवातीलाच राजीनामा दिला. मात्र त्यानंतर जेवढे राजीनामे झाले अध्यक्षासह तेवढे राजीनामे व्हॉलंटरली नाहीत हे लिहून ठेवा. तुम्ही त्यांचे इंटरव्ह्यू घ्या, तुम्ही त्यांना विचारा की स्वतःहून का बरं राजीनामा दिले.
काय कारण असेल, तुम्हाला काय कारण माहिती?
मला वाटते काही ना काही इम्पीचमेंट, इन्फ्लुएन्स, प्रेशराईज केल्याशिवाय असं शक्य नाही. जसं माझ्यावरही दबाव आला होता त्यावेळेसही मी आपल्या प्रेस मीडियाला हे स्टेटमेंट दिले आहे की मला माझ्यावरही दबाव आहे, पण मी राजीनामा देणार नाही. त्यांना सरकारला वाटत असेल तर काढून दाखवावं. माझे भोई भटके जे काही आहेत OBC समाज तो त्याचा बदला घेतील, मी सोडणार नाही, हे त्यावेळेसही सांगितलं.
जसं तुम्ही म्हटलं की माझ्यावरही दबाव होता, नेमका काय दबाव होता आणि कोणत्या कारण गोष्टींसाठी दबाव टाकण्यात येत होता तुम्हाला आणि कोणत्या पद्धतीने तुमच्यावर दबाव टाकण्यात येत होता?
मराठा समुदायाच्या बाबतीत टर्म ऑफ रेफरन्स मिळाल्यानंतर, लक्षात घ्या, मराठा समुदायाच्या मागासलेपणा तपासण्याच्या संदर्भात जो टर्म ऑफ रेफरन्स मिळाला त्यानंतर मला एक माझ्यासह आणखी 3 सदस्यांना नोटीस पाठवण्यात आली होती. त्यांचे वेगळे कारण होते, पण माझं जे कारण दाखवण्यात आलं होतं ते होतं, तुम्ही आयोगाच्या बैठकीला सतत गैरहजर आहात. मी मोठं नवल केलं. मी इमिजिएटली माझ्या आयोगाच्या ऑफिसमधून मेंबर सेक्रेटरीकडून माझी अटेंडन्स सर्टिफिकेट घेतली. त्यामध्ये सगळ्या 40-42 पैकी फक्त तीन बैठकांना मी मागच्या 3 वर्षात गैरहजर होतो. आणि त्या ज्या बैठकांना मी गैरहजर राहिलो त्याचे कारण मी अध्यक्षांना कळवून मी येऊ शकत नसल्याचं त्यांना कळवलं, कारण मी आयोगाच्याच कामासाठी दुसरीकडे गेलो होतो आणि त्यामुळे त्यांनी माफही केलं. असं असताना त्यांनी मला नोटीस दिली, त्यावर आमच्या अध्यक्षाकडून रिपोर्ट तर मागवायचा होता. त्यांना कळलं जर समजा की हे आयोगाच्या बैठकांना गैरहजर नेहमी राहतात, मग हा रिपोर्ट कोणी केला? अध्यक्षाला विचारलं मी, त्यावेळी जस्टिस निरगुडे होते, की साहेब तुम्ही रिपोर्ट केला का माझा? नाही हो म्हणे, तुम्ही तर मी सदस्य सचिव मॅडमला विचारलं तुम्ही रिपोर्ट केला का? ते म्हणे साहेब तुम्ही दर मीटिंगला येत आहे, मी कसा असा रिपोर्ट खोटा रिपोर्ट करू, मला माझी नोकरी टिकवायची आहे.
तर अशा खोट्या कारणावरून, बरं ते खोटं कारण तरी जरी असलं तरी माझ्या काढण्याच्या आदेशामध्ये ते नमूद करायला पाहिजे होतं ना.
पण हा दबाव का? दबाव का?
दबाव म्हणजे त्यांना वाटतं, कारण माझं आडनाव मेश्राम आहे, हे कळलं असेल तुम्हाला की हा मराठा नाही आणि हा ओपनमधला नाही, त्याच्यामुळं त्यांना असं वाटलं असेल कदाचित की मराठ्याच्या आरक्षणाला हा विरोध करेल माणूस आणि हा मागील माननीय शिवसेना प्रमुख आत्ताचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी अपॉइंट केलेला माणूस असल्यामुळं हा आमच्या आरक्षणाला विरोध करेल असा भ्रम यांना निर्माण झाला असेल आणि त्यामुळं मला आदल्या दिवशी काढण्यात आलं. खरं गोष्ट अशी आहे, काही वर्तमानपत्रामध्ये काही मीडियामध्ये चुकीच्या बातम्या आलेल्या आहेत की मराठा समुदायाच्या आरक्षणाला न्यायाधीश मेश्रामचा विरोध आहे.
म्हणजे एकंदरीत मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी जे जे मागासवर्गीय आयोगामध्ये मागास समाजाचे जे प्रतिनिधित्व करतात ही लोक मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी आडकाठी किंवा मध्ये उमरा निर्माण करू शकतात किंवा त्याच्यामध्ये मुख्य भूमिका बजावू शकतात, म्हणून ह्या सगळ्या मागासवर्गीय समुदायाच्या प्रतिनिधींना मागासवर्गीय आयोगामधून प्रेशराईज करण्यात येतं असं तुमचा आरोप आहे थेट.
हो, बरोबर आहे ना, कारण त्यांच्या या ज्यावेळेस आयोगाची निर्मिती झाली OBC आयोगाची, तर बहुतेक सर्वजण हे वेगवेगळ्या समाजाचे होते, वेगवेगळ्या समाजाचे होते, त्यामध्ये मराठासुद्धा होते. परंतु आता त्यांनी 6 जणांनी अध्यक्षासह राजीनामा दिल्यानंतर ज्या पोस्ट यांनी फिलअप केल्या त्याच्यामध्ये 2च समुदायाचे लोक त्यामध्ये समाविष्ट आहेत, एक आहे मराठा आणि दुसरं आहे ओपन कास्ट ब्राह्मण. तर याच्यावरून त्यांना असं काही माझ्याबद्दल शंका येणं हे साहजिक आहे, त्यात मला काही आश्चर्य वाटत नाही. पण मी मराठा समुदायाच्या आरक्षणाच्या विरोधात नव्हतो आणि नाही.
शेवटचा प्रश्न, आपण न्यायमूर्ती देखील राहिलेला आहात, आत्ता ज्या पद्धतीने मराठा समाजाला आरक्षण दिलं जातं हे नियमात बसतंय का? हे कोर्टात टिकेल का? कारण का याच्या विरोधामध्ये आता याचिका देखील कोर्टामध्ये ज्या आहेत त्या दाखल झालेल्या आहेत. थेट प्रश्न.
माझ्या माहितीप्रमाणे हे आरक्षणाचा जो काही कायदा या आयोगाच्या अहवालावर तयार होत आहे, तयार करणार आहेत, हा टिकणार नाही. याला कारण असं की हे जे काही मी दरवेळेस तांत्रिक बाबी आयोगाच्या समोर मांडल्या, यांनी त्याचा अर्थ असा चुकीचा लावून त्या तांत्रिक बाबीची पूर्तता केली नाही.
आणि त्या तांत्रिक बाबीची पूर्तता न करता कसं तरी गुंडाळून आपलं 10-11 दिवसामध्ये पूर्ण Maharashtra च्या संपूर्ण जनतेचा सर्वे करायचा, हे कसं काय शक्य आहे हो? आणि महत्त्वाचं असं, जी काही इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे ती कितीपत खरी आहे कसं मानायचं आपण? त्याची क्रॉस चेकिंगची काय पद्धत होती? काहीच पद्धत नव्हती.
म्हणजे एकंदरीत हा सर्वे देखील खोटा आहे.
अहो, खोटानं खरा ठरवण्यासाठी त्याची क्रॉस चेकिंगच केली नाही ना. एखाद्या मोठ्या बिल्डिंगच्या समोर राहून चार चाकी गाडीचा माणूस तिथून उतरतो खाली आणि सांगतो माझ्याकडे सायकल आहे, माझ्याकडे गाडी नाही, माझ्याकडे घोडा नाही, माझे काही जमीन नाही, जमीन नाही. आप तो एन्युमरेटर लिहितो सगळे, ते जसं त्यांनी सांगितलं त्याला लिहावं लागतं. परंतु माझे एक सजेशन होतं की ठीक आहे, त्याचं काही कास्ट सर्टिफिकेट त्याची काही हे मागण्याचं तेवढं हे नाही आहे, पण जर तुम्ही शक्य झाला तर एक शेवटचं वाक्य तिथं घाला की या इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही सहमत आहात का, एवढं जरी घातलं असतं तर तो एन्युमरेटर जो असतो, प्रगणक त्याला म्हणतात, तो निश्चितपणे याच्यात क्रॉसचेक केलं असतं. कारण तो सरकारी माणूस, त्याला त्याच्या सेवेची, त्याच्या सर्व्हिसची त्याला भीती आहे, तेवढी तरी क्रॉसचेक केलं. आज जे काही इन्फॉर्मेशन 10-11 दिवसामध्ये 89% सर्व झाला असं सांगतायत, त्याची ॲक्युरेसी आणि ॲथेंटिसिटी ही वादातीत आहे, ही संशयास्पद आहे.
एकंदरीत मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये जो एक सर्वे झाला तो सर्वे हा खरं तर वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकण्यासारखा आहे. त्याची सत्यता पडताळून पाहणं हे गरजेचं आहे. आणि हे सगळं होत असताना मागासवर्गीय आयोगामध्ये असणारे मागासवर्गीय समाजाचे जे प्रतिनिधित्व करतात यांच्यामुळे कुठेतरी मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये छेद निर्माण करण्याचं काम होऊ शकतं असा संशय जो आहे व्यक्त करण्यात येत होता. आणि ह्या सगळ्याचा जो दबाव आहे तो मागासवर्गीय आयोगाच्या मागास असणाऱ्या सगळ्या समुदायाच्या नेतृत्वावर होता, असा जो मुख्य आरोप आहे तो आरोप माजी न्यायमूर्ती मेश्राम सर यांनी केलेला आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, पुणे.